तर आजचा मस्त मेनू असणार आहे जेवणाचा. तर आज पिझ्झा बनणार आहे, मशरूम पिझ्झा, ते पण वैभव बनवत आहे. तर त्यांना खूप छान पिझ्झा येतो. आम्हाला जेव्हा कोरोना काळामध्ये ना आम्ही वेगवेगळ्या रेसिपी करायचो तेव्हा त्यांनी दोन एक वेळेस पिझ्झा केला होता, खूप मस्त लागला होता. तर म्हटलं चला आज पिझ्झा बनवू आणि खिचडी थोडीशी टाकून देईल. आम्ही तिथं काय पिझ्झाच खाऊ, त्यांना एवढं पिझ्झा वगैरे जास्त आवडत नाही खाण्यासाठी, पण मग ते खिचडी त्यांना टाकून देईल आणि अंडा अंड्याची ऑमलेट वगैरे करून देईल. एवढ्या साऱ्या म्हणजे पिझ्झावर टाकायला लागणारे एवढे साहित्य घेतलेलं आहे.
हा टाकला नंबर, परत टाकायचं आहे शेवट.
एकदम सेम ना ते याचे, आता डॉमिनोज सुद्धा नाही भारी लागत, एवढा एवढा छान लागतोय, बघू शकता. हा क्रश झालाय, दाखव मागून, मागून दाखव. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इतक्यात आवरलेलं आहे माझं. आणि काल ना मंचुरियन आणले होते, तर ते तसेच होते, खाल्लेच नाही. तर आता तेच करते मस्त छान फ्राय आणि ते खाणार. आणि वैभवसाठी टिफिनसाठी तुरीचं वरण वगैरे सगळं केलेलं आहे, भेंडीची भाजी, फ्लावरची भाजी केलेलं आहे. पण आमच्यासाठी मंचुरियन होते, मम्मी आणि माझ्या बहिणींनी खाल्ले, म्हणजे बहिणीने खाल्ली, मी खाते आता गरम करून. तर तेच दुपारी ना मला ते तांदूळ पण काढून ठेवायचे थोडेसे बाहेर, काय झालं त्याचं बघायचं आहे. जुने तांदूळ जे गावाकडचे ते पण काढायचे आहे, बघते नाही तर त्याला पुढे आणावं लागतील आज धान्य टाकायच्या पुढ्या. आणि आज संध्याकाळी ना मस्त प्लॅन आहे पिझ्झा बनवायचा, ते पण वैभव बनवणार, कारण कोरोनाच्या काळामध्ये ना वैभव वैभवने खूप वेळा पिझ्झा बनवला होता, इतका छान. तर आज तेच म्हटलं भाज्या आहे, मशरूम आहे, बेबी कॉर्न वगैरे सगळं आहे, चीज आणलेलं आहे. तर म्हटलं त्यांना म्हटलं पिझ्झा बनवा आज आमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी काहीतरी टाकून दिली खिचडी वगैरे. तर आज तो प्लॅन आहे. आणि नक्की बघा वैभव कसे पिझ्झा बनवतात, पिठापासून म्हणजे डोपासून तर पिझ्झा होईपर्यंत तुम्हाला सगळी रेसिपी दाखवेल. तर चला आता इथे ना मंचुरियन मस्त फ्राय करते आणि मग घेते खाऊन. तर बघू शकता मंचुरियन थोडे झाकून देते म्हणजे गरम होतील आणि कमी गॅस करते म्हणजे आतून पण गरम होतील. पण माझं पूर्ण क्लीन झालेलं आहे, आवरून झालेलं आहे, बघू शकता. एक्सरसाइज झाली, आवरून झालं, सगळे कामं आवरलेले आहे. फक्त आता ते तांदूळ बघायचे मला, तर ते बघतेच आता. तर आता वाजले आहेत बारा, जेवणाचा टाईम झालेला आहे. सकाळीच लवकर आवरून गेलं माझं. तर असं चला बोलते नंतर तुमच्याशी.
तर मंचुरियनमधून सुद्धा एकदम मस्त सॉफ्ट आणि एकदम गरम मस्त झालेले, मधून झाकून दिले तर. चला आता मी एन्जॉय करते मंचुरियन आणि नंतर थोड्या वेळाने गावात बाहेर जायचं आहे आणि मैदान ते आणायचं आहे पिझ्झासाठी. तर बाहेर जाऊन मैदा वगैरे सगळं घेऊन यायचं. कियारा कशी बघते, तुला यायचं यायचं बरं. तर तेच बाकीच्या वस्तू आणायच्या आणि मग वैभव जेव्हा करतील ना पिझ्झा त्यावेळेस तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवतेच. तर चला आता पटकन बाहेर जाऊन घेऊन येते बाकीच्या वस्तू आणि बोलते. तर आजचा मस्त मेनू असणार आहे जेवणाचा. तर आज पिझ्झा बनणार आहे, मशरूम पिझ्झा, ते पण वैभव बनवत आहे. तर त्यांना खूप छान पिझ्झा येतो. आम्हाला जेव्हा कोरोना काळामध्ये ना आम्ही वेगवेगळ्या रेसिपी करायचो तेव्हा त्यांनी दोन एक वेळेस पिझ्झा केला होता, खूप मस्त लागला होता. तर म्हटलं चला आज पिझ्झा बनवू आणि खिचडी थोडीशी टाकून देईल. आम्ही इथं काय पिझ्झाच खाऊ, त्यांना एवढं पिझ्झा वगैरे जास्त आवडत नाही खाण्यासाठी, पण मग ते खिचडी त्यांना टाकून देईल आणि अंडा अंड्याची ऑमलेट वगैरे करून देईल. तर पिझ्झासाठी काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. इथे पिझ्झासाठी लागणारे साहित्य, मशरूम पिझ्झा करायचा आहे म्हणून मशरूम घेतलेले स्लाइसेस, नंतर ऑनियन घेतलेले आहे, कॅरेट घेतलेलं आहे, चेरी टोमॅटो घेतलेले बघू शकता. तर हे खास मी ना स्टार मॉलमधून सगळं आणलेलं आहे. बेबी कॉर्न घेतलेले आहे, कॅप्सिकम घेतलेला आहे आणि इथे पिझ्झा टॉपिंगसाठी ऑर्गॅनो आहे, चिली फ्लेक्स आहे, नंतर पिझ्झा सीझनिंग आणलेलं आहे, नंतर मेयोनीज आहे, नंतर पिझ्झा टॉपिंग आहे. इथे पण पिझ्झा टॉपिंग आहे, बघू आता कोणतं वापरता. तर एवढे सॉसेस आहे, तर बघू कोणते वापरता ते. तर इथे खूप पसारा झालेला आहे, त्यां जेव्हा ते रेसिपी करते त्यावेळेस दाखवते. आणि इथे ईस्ट ठेवलेला आहे गरम पाण्यामध्ये, ईस्ट आणि साखर, इथे मैदा. तर आता तुम्हाला जेव्हा ते डव करतील ना त्यावेळेस दाखवते. तर हे ईस्ट आहे एवढं. तर चला इथे मी खिचडीची तयारी करते. कांदा टोमॅटो कांदा टोमॅटो आणि बटाटा कापून घेतलेला आहे. खिचडी टाकून देते. आणि इथे पिझ्झाचं साहित्य किती पसारा आहे बघू शकता. एवढ्या साऱ्या म्हणजे पिझ्झावर टाकायला लागणारे एवढे साहित्य घेतलेलं आहे. तर हे ना पिझ्झा मिक्स आणलेलं ना सीझनिंग, इतकं छान लागतंय. त्याच्यामध्ये ना ड्राय गार्लिक आहे, ऑर्गॅनो आहे, चिली फ्लेक्स आहे, नंतर म्हणजे सगळे जे स्पायसेस आहे ना ते त्याच्यात आहे आणि खूप छान फ्लेवर आहे. तर आता मी खूप पुढे आणून ठेवेल. मी आता टेस्ट करून बघितलं, याच्यात काढून ठेवलं बघू शकता. हे दहा रुपयाचं एवढं भेटतं, इतकं छान आहे. तर असं एकदम मस्त फ्लेवर येतोय, तर मला तर खूपच आवडलं, मस्त आहे एकदम.
तर बघू शकता असे
माझा चमचा कुठे तिथून
काय म्हणते त्याला, ईस्ट, हां ॲक्टिवेटेड ईस्ट तयार झालेला आहे.
ॲक्टिव्हेटेड ईस्ट
आणि इथे मैदा घेतला आहे, तर दोन होतील ना पिझ्झा स्मॉल साईजचे,
वाटतंय.
काय माहिती, दोन करा हा, पुरायला पाहिजे आम्हाला.
हम्म.
तर आता हळूहळू मिक्स करून त्याचा डो तयार करणार. इथे बघू शकता एवढा गोळा झालेला आहे. तर आता हेच फुगून मोठं होईल, तर ते तुम्हाला नंतर दाखवते. आता याच्यामध्ये डब्यात ठेवते. तर इथे मी साईडला ना चीज किसून ठेवते, म्हणजे पटकन टाकायला त्याच्यावर. तर हे मोजरेला चीज आणलं होतं आम्ही हे त्या दिवशी स्टार मॉलमधून, तर खूप मस्त आहे. तर आता मी केवढं लागतं तेवढं किसून ठेवते. एवढं बस झालं का हे?
हम्म.
बस ना, हे बघ
अजून
अजून इथे बघू शकता मोजरेला चीज मी किसून घेतलेलं आहे. जर अजून लागलं तर अजून किसून घेऊ.
लाईट बंद कर ती.
तर मस्त. तर इथे बघू शकता मोजरेला चीज किसून घेतलेलं आहे एवढं. अजून लागलं तर अजून किसून घेऊ, पण हे भरपूर झालं. बघू शकता किती छान दिसतंय, मस्त असं किसून घेतलेलं आहे स्प्रेड करायला पिझ्झावर. एकदम मस्त डॉमिनोजवाला पिझ्झा होणार तयार आज.
तिकडे काय बसली बाळा?
इथे फर्मेंट होऊन बघू शकता किती मोठी साईज झालेली आहे एवढी. आधी भयानक झाला एकदम, हे बघ असा फ्लफी झालेला आहे, तर तो काढून घेऊ.
हम्म.
झाला ना फ्लफी, असं झाला पाहिजे तो.
हम्म. सिक्स एम एम पाहिजे जाडी.
आपण पिझ्झाचं टाकून देऊ बरं का शॉप, पिझ्झा शॉप टाकून देऊ आपण.
हम्म. हम्म.
हा भारी पिझ्झा करणार तुम्ही तर,
होऊ शकतं का बघू ना.
नाही ना, अजून त्याच्यात नाही ते फ्राईड चिकन.
फ्राईड चिकन वगैरे खूप भारी भारी.
हम्म.
आता हे पहिल्यांदा
चिकन पिझ्झा.
हा, Chicken pizza.
मशरूम पिझ्झा मस्त. हा हा बस तेवढा बरोबर मग होईल. हा
थांब ना, निघतो का नाही?
पण याच्यात डायरेक्ट नाही ठेवायला लागणार ना?
नाही ना, ते थोडं कमी कर ती पाईप
हे कमी करून दे
सगळीकडे सारखा.
आता, त्याच्यात ठेवून इथे येतं का, नाही तर उचलता येणार नाही ना.
हम्म. हम्म.
हा घ्या.
तेल किधर गया?
माझ्या मते दोन्ही साईडने थोडस भाजून आणि मग यायचे नाही का ते छिद्र छिद्र पाडून
नाही.
नाही, आताच डायरेक्ट छिद्र पाडायचे याच्यावर ठेव.
यालाच का फोकने
हा, यालाच फोकणे हे करायचं, काहीतरी नंतर ठेवून द्यायचं.
हम्म. तुम्हाला पुरेल का एवढा पिझ्झा? हम्म. टाक.
नाही ना, लावा ना तुम्ही सगळं स्प्रेड करा ना.
तू ते हे तर कर आधी.
अगोदर नाही का सॉस टाका.
हा तेच ना. कुठे गेला सॉस आपला?
सॉसेज. हा, बस झालं.
हा बस,
टाक ना.
सॉसेज टाका सगळे.
थांबा स्प्रेड करायला
स्पून
दे.
तुम्हाला दे दाखवा.
स्पूनचा टॉपिंग.
हा पिझ्झा टॉपिंग नंतर हे पण ना पिझ्झा टॉपिंगच आहे ना. हम्म.
कमी झाले का?
हम्म, अजून टाका.
नाही बरोबर आहे का एवढा?
अगं जास्त राहिलं ते. ते सुकून जातं ना त्याच्यामध्ये.
हम्म. आपलं स्प्रेड करायचं कुठे गेलं काय माहिती.
हम्म, हम्म.
हे झालं काही?
खाली नाही का काहीतरी ठेवायला पाहिजे दुसरं.
हम्म, खाली ठेव काहीतरी.
हम्म.
हां भाज्या हे सीझनिंग ना टाकावं लागेल.
थांब थांब, नाही
नाही ते नाही का लास्टला सगळ्यात खायच्या वेळेस.
शेवटचं.
एक लेअर का मोझरेला चीज.
हम्म,
हम्म. मग त्याच्यावर ना
वाव काय भारी दिसते.
त्याच्यावर आता टॉपिंग टाकून द्या.
हम्म,
चीजी पिझ्झा होईल. हा मस्त मेल्ट होतो मोझरेला चीज, भारी आहे.
हम्म, बघू ना आपण अजून तर सुरुवात आहे.
हम्म, ते सगळे.
भाज्या चांगल्या लावा मस्त डिझाईन करून, रांगोळी कसं करतो तसं
हम्म,
भारी दिसतंय एकदम.
गाजर आहे का ते?
हम्म.
हा गाजर
नका एवढं टाकू गाजर.
नाही का सगळे टाकाय.
सगळे भाज्या खाल्ल्या पाहिजे.
डबल टिबल टाकू आपण, डबल लेअर करू त्याची, आहे की नाही का दीपा?
मग उलट सगळं खाल्लं पाहिजे.
गाजर.
सगळ्यांना सगळं आले पाहिजे. थांब.
मशरूम बरं का राहिले ते मेन आहे.
हम्म,
ते गाजर नका ना सगळे टाकू,
हा गाजर नका एवढे टाकू.
हे एक एक गाजर मधले मधले काढून घ्या आणि
हा.
हम्म,
त्याच्यामध्ये वेगळा टाका एक भाजी.
हा.
हम्म.
कांदा
ते हे टाकते कॉर्न्स. बस झालं ते. अं, कांदा टाका आता.
अरे घ्या काय जास्त घ्या, काही नाही.
भाज्या छान लागतात ग मस्त खाय, क्रंची. थांबा कॉर्न ते राहू द्या अर्धे, अजून दुसरा पिझ्झा करू ना आपण तेव्हा.
हम्म,
हा.
आणि एक इथे असा.
हम्म, बस. हम्म.
हम्म,
वा अजून मशरूम टाका थोडीशी. अजून चीज टाकणार ना?
हम्म, आता वरतून.
हां मशरूम थांबा अजून लेयर्स छान लागतं मशरूम.
हम्म. फुली लोडेड आहे.
मशरूम पिझ्झा
हम्म.
हम्म?
हम्म, बस झालं.
हां बस.
चिली फ्लेक्स टाकू तुला?
चिली फ्लेक्स.
आता नाही टाकत पण तू म्हणते तर टाका.
ऑर्गॅनो.
ते पिझ्झा सीझनिंग टाका, ऑर्गॅनो नका टाकू, ऑर्गॅनोमध्ये मिक्स आहे त्याच्यात पिझ्झा सीझनिंग हे.
जसं येईल तसं. हे का ते नंतर टाकता शेवट.
हम्म ते टाका, ऑर्गॅनो नका. नाही ना टाका ना, खूप छान लागतं ते.
अरे हो ना.
का ते
हां टाकला नंबर, परत टाकायचं आहे शेवट.
एक तर तू कर ना फक्त.
चीज शिवाय पिझ्झा राहतो का कधी? झाला ना? अरे दाखवून नाही का?
हम्म.
दाखवते.
हे खालचं वा हे होते ग.
हम्म. तो पिझ्झा खालून काढून जाळीवर ठेवलेला आहे आणि खाली ना असं स्टँड ठेवलेला आहे. तर बघू शकता मस्त मेल्ट होतंय चीज, मस्त छान मेल्ट होतंय. तुम्हाला नंतर दाखवते. तर दोन पिझ्झा तयार करणार आहे आता. हा एक झालेला आहे, बाकीच्या अजून भाज्या आहे आणि अजून याच्यामध्ये तयार करत ठेवलेला आहे डो, बघू शकता. तर ते आता फुगलं ना, ते नंतर आता करू. काय रे चीज खातो मेल्ट. तर इथे आपला पिझ्झा, वाव सगळं मेल्ट झालेलं आहे.
खाली काय?
चीज नाही लागलं, मस्त झालाय,
हम्म, मस्त झालं.
हा, होतोय.
छान झालाय, फुगलाय, किती भारी दिसतोय. हा आपण खरंच हॉटेल काढून घ्यायचं का पिझ्झाचं?
हम्म.
हा <laughs> डॉमिनोज, डॉमिनोज नाही दुसरं काहीतरी नाव
ते नीट नाही बसलं.
काय?
ते इथं झाकण.
झाकण असं करू का? बंद केलं ना
चल. पण ते काढायचं कसं?
ती ना प्लेट उचला जिजू डिरेक्ट.
ती डिश उचला ना
ना तू चल बरं.
सांची कुठे?
सांची घ्या ना. हा गुड्डी घे गं उचल.
हे घे.
हम्म.
वाव किती भारी झालाय.
हा, तेव्हाच घ्यायचं ना.
तेव्हा खूप हे आलं होतं. हम्म चिली फ्लेक्स
हम्म, बस.
चिली फ्लेक्स
त्यात आहे ना मिक्स चिली फ्लेक्स,
आहे ते. त्यात टाकू.
टाका थोडस.
विहान खाईल का तो?
मग तिखट एवढं खातो तो.
बिहान इकडे.
वाव काय भारी दिसतोय, एकदम मस्त दिसतोय.
बिहान.
हे आपला टाइमपास.
क्रशचा आवाज येतोय.
हम्म हम्म.
अ
हम्म.
वाव <laughs>
ते टोमॅटो किती शिजून गेलं ना सगळं मस्त.
मेल्ट झालंय पूर्ण.
हम्म. कर पण.
असं
बंद कर ना अगोदर.
थांब ना, थांब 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 थांब.
तर इथे मस्त स्लायसेस कट झालेले आहे, बघू शकता. आणि असा आपला पिझ्झा, वाव.
पिझ्झा.
आणि हे किती छान चीज लोडेड,
हा.
हम्म.
वाव. आणि हे सगळे भाज्या ज्या आहे ना सगळ्या शिजून गेलेल्या आहे, मस्त खूप छान दिसतंय. तर मस्त ट्राय करतो, म्हणजे खाऊन बघतो. आम्ही तर खाल्लेलं आहे आधी, पण हा मशरूम पिझ्झा पहिल्यांदा बनवला आणि भरपूर चीज आहे.
बघ तू खा बरं. विहान.
हम्म, एकदम डॉमिनोज पेक्षा भारी, इतकं भारी झालाय ना खरंच,
विहानला ह्याच्यात दे.
हं, काय
मस्त बनवला वैभवने, एकदम छान. ते जे टोमॅटो आणि ते इतकं छान लागताय.
विहानला द्या ह्याच्यात दे. घे ग.
बरं विहान, कोण किती घ्यायचे? दोन.
बोल.
दाखव,
मला सॉस मी चीज पाहिजे ते.
चीज नाही सॉस खायचा त्याच्यात सोबत.
नाही नाही मग मी हे कसं खोलायचं?
अजून एक घे. हा, एक अजून एक घे.
हा खोललं.
दोघांचा. हं?
तुम्ही खाऊन बनव.
हा नाही देतो तुम्ही.
मी.
हम्म, मग कसं झालं तुम्हाला पण कळलं पाहिजे मी कसं केला बा.
हा ना.
तुम्ही एवढा भारी केला की आपण हॉटेल टाकू शकतो असं केलंय. ते पण घरी डो करून का ग, घरी स्पीड करून किती छान ना,
सॉस पाहिजे का?
हम्म.
मस्त ना?
हम्म.
भारी एकदम, एकदम सेम ना ते याचे. अगं डॉमिनोज सुद्धा नाही भारी लागत एवढा, एवढा छान लागतोय, बघू शकता.
हम्म, खा.
मग कर ना.
हा क्रश झालाय, दाखव मागून, मागून दाखव. हम्म, एन्जॉय करतो. आणि तुम्हाला पण दाखवलं मी कसा पिझ्झा केला घरी, नक्की करून बघा, खूप मस्त झालेला आहे, इतका छान लागतोय ना खरंच.
खा.
मी खाऊन तो नाही.
वा, सेकंड पिझ्झा ठेवलेला आहे, तर तो पण होतोच आहे, बघू शकता, बघू शकता.
सॉस सोबत काय नाही सॉस.
हा सेकंड पण पिझ्झा काढलेला आहे, बघू शकता. हा पण खूप छान मस्त त्याचा चीज मेल्ट झालेला आहे. तर मस्त असा होममेड पिझ्झा तयार आहे. तेव्हा मी तीन स्लाइस खाल्ल्या, आता ह्या दोन स्लाइस म्हणजे मोठा स्लाइस केलेली आहे. आता हे पण मी खाते, आमचं पोटच भरून गेलेलं आहे.